मी सुरुवातीला तुम्हाला अंदाज सांगतो, या ठिकाणी शेतकरी असेल म्हणून. तर आज आहे 7 सप्टेंबर. आजपासून तुमच्या संभाजीनगर भागामध्ये आज रात्रीपर्यंत 3-4च्या दरम्यान एकदा थोडा पाऊस येणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. उद्यापासून म्हणजे 8 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, पाऊस काय येणार नाही, म्हणून हे अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की हे पाऊस काय होणार आहे की म्हणजे आता उद्यापासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, पण 11 तारखेला काय होणार राज्यामध्ये, सोलापूर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झाला, नांदेड जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, सांगली जिल्हा झालं, 11, 12, 13 तारखेला तिकडं तुम्हाला पाऊस पडायला ह्या बातम्या तुम्हाला म्हणजे टीव्हीमध्ये दिसतील. पण इकडल्या भागामध्ये तुमच्याकडे मात्र सूर्यदर्शनच राहणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. मग राज्यात परत पाऊस कधी येणार? तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की एक शेतकरी असाल तर तुम्हाला सांगू इच्छितो, 13 तारखे ते 18 तारखेच्या दरम्यान राज्यात परत मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणजे हे परतीचा पाऊस असणार आहे, मुसळधार पडणार आहे, काही काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. परत जायकवाडी धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे, गोदावरी नदीला पूर येणार आहे, पुण्याकडे अतिमुसळधार अतिवृष्टी होणार म्हणावं, तिकडे कोयना नदीला पूर येणार आहे. कोयना नदीला पूर आल्याच्या नंतर सांगलीकडे पाणी जाणार आहे, सांगलीच्या लोकांना लगेच सतर्कतेचा इशारा द्यावा लागणार आहे. म्हणजे हे तुम्हाला एक माहीत असताना सांगितलं. तर हे झाला 8 दिवसाचा अंदाज. आता तुम्हाला एक सांगू इच्छितो, तर तुम्ही बघा पूर्वी काय झालं तर रेडिओ आले होते, रेडिओ कालांतरानं हे तंत्रज्ञान बंद पडलं. त्याच्यानंतर कोणतं युग आलं की वायरलेस आलं होतं, हे तंत्रज्ञान कालांतरानं बंद पडलं. त्याच्यानंतर आता कोणतं आलं, हे इंटरनेट आलं, हे बी काही दिवसांना बंद पडेल. आणि हे बंद पडल्याच्या नंतर तुम्हाला अंदाज कोण सांगाल? मी तुम्हाला सांगतो, हे सगळं जरी बंद पडलं ना, हे निसर्गातलं प्राणी पक्षी हे सुद्धा पाऊस सांगतात. म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे अंदाज व्यक्त करत असताना कोणताही उपग्रह काय करतात, 2 किंवा 3 दिवसाचा पाऊस सांगू शकतो. बघा कोणताही तुम्ही जरी अभ्यास केला ना, समजा इथं तुम्ही संभाजीनगरमध्ये आणि इथून तुमचं गाव खाली आहे, इथं वरून आभाळ दिसलं की तुम्ही खालच्या पाहुण्याला म्हणता इथं पाऊस आला आणि हे तुमच्याकडे येईल, असं हे उपग्रहाद्वारे करतं. पण 8 दिवसानं पाऊस पडणार, महिन्यानं पडणार हे तुम्हाला कोणी सांगत नाही. याच्यासाठी तुम्हाला सांगतो, लहानपणी तुम्हाला एक सांगत असताना, लहानपणी शाळेमध्ये 8वीला शिकत असताना हे मला पाऊस कळत होता. पण त्यावेळेस काय होतं की हे मोबाईल नसल्यामुळं मी तुमच्यापर्यंत पोहोचलो नाही. पण योगायोगानं काय झालं, 2004ला एक छोटा मोबाईल आला होता. मग ते नोकियाचं, आता सरनं सांगितलं होतं, नोकियाच्या मोबाईलमध्ये मी टेक्स्ट मेसेज करायचो. पण 2004ला आपली शेतकऱ्याची इतकी वाईट परिस्थिती होती की मोबाईल घेणं काय, 2004ला तुम्ही आठवा, सायकल घेणं सुद्धा शक्य नव्हतं. म्हणजे अशी शेतकऱ्याची परिस्थिती होती, सगळ्यांचीच होती. पण योगायोगाने हे युग वाढत गेलं, तंत्रज्ञानाचं युग आल्याच्या नंतर मालाला उतार आली, सगळ्या गोष्टी आलं, बीटी आलं, सगळं तंत्रज्ञान वाढत गेलं. आणि 2013-14ला हे अँड्रॉइड मोबाईल आले. आणि अँड्रॉइड मोबाईल आल्याच्या नंतर मी काय केलं की मी म्हटलं आता आपल्याला सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला अंदाज द्यायला योगायोग आला. तर त्याच्यामध्ये काय झालं, त्याच्यानंतर कसं हे तंत्रज्ञान अवगत झालं, त्याच्यामध्ये यूट्यूब आलं, यूट्यूब आलं, ट्विटर आलं, सगळ्या गोष्टी आलं, व्हॉट्सअप आलं, जिओ आलं. ह्या गोष्टी आल्याच्या नंतर सगळ्यात आनंद मला झाला. कशामुळं की मी म्हटलं आता आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला आता अंदाज द्यायला सगळ्यात सोपं काम झालं. मग याच्यामध्ये काय झालं, मी महाराष्ट्राच्या जितके महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत, मी काय केलं सुरुवातीला महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्याचे 36 ग्रुप तयार केले. तर हे करत असताना मग मी काय केलं, महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्याचे 36 ग्रुप करत असताना संपूर्ण ग्रुप केले, पण तितक्यावर समाधान झालं नाही. मग काय झालं, जर मध्य प्रदेशमधून पाऊस आला तर विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी मेसेज करण्यासाठी स्पेशल त्यांचे ग्रुप केले. विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश असे वेगवेगळे भाव केले. मग हे केल्याच्या नंतर मी काय करत होतो की रात्री 2ला 3ला उठायचं, 3ला उठल्याच्या नंतर मेसेज टाईप करायचा, टाकून द्यायचा आणि अवघ्या 3 मिनिटात तो मेसेज 10 लाख लोकांच्या याच्यात जातो, मोबाईलमध्ये जातो. मग हे केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये परत काय झालं, त्याच्यात परत एक अडचण अशी निर्माण झाली की परत काय केलं, केंद्र सरकारनं मोबाईलचे मेसेज टाकायला बंदी केली. म्हणजे सगळ्यांना फक्त 5च मेसेज टाकायला. पण तुम्हाला एक सांगतो, कोणी देखील एकापेक्षा एक शेअर असू शकतं. तुम्हाला सांगतो, मग आता सगळ्यात मला नुकसान माझं झालं कसं की आता सगळ्याला जवळपास 1200 10 लाख लोकांना कसे मेसेज टाकणं शक्य आहे? मेसेज तर टाकायचा, 10 लाख लोकांना पाठवायचा. मग काय केलं, एक आयडिया सुचली. मग मी काय करायचो, मेसेज सुरुवातीला टाईप करायचो. टाईप केला की मेसेज काय करायचो, याच्यात कॉपी करायचो. कॉपी केल्याच्या नंतर हे मोबाईलमध्ये माझ्या 1200 ग्रुप आहेत. मग ह्या 1200 ग्रुपमध्ये काय करायचं, आधी सुरुवातीला मोबाईलचं नेट बंद करायचो आणि त्या 1200 ग्रुपला काय करायचं, मेसेज पेस्ट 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 करीत राहायचं. मला 1 तास लागत होता पेस्ट करायला आणि लगेच पेस्ट सगळे 1200 झाले, एकदम नेट उघडायचं, 3 मिनिटात सगळ्या 10 लाख लोकांना. हे असं करत असताना काय झालं की अशा बऱ्याच इंटरनेटच्या ज्या ॲडव्हर्टाईजच्या ज्या कंपन्या आहेत बरं का, मग त्यांना ही गोष्ट सांगितल्याच्यानंतर त्यांनी काय केलं की एक नगरला एक डिजिटल मीडिया म्हणून आहे, तर त्यांनी काय केलं, असे 100 असे लोक लावले बघा, म्हणजे 100 लोकांना कामावर ठेवलं आणि त्यांच्याजवळ त्या 100 जणांजवळ 5-3 हजार मोबाईल दिले. किती? 3000. त्यांच्याजवळ असे इतके दररोजचे मोबाईल आहेत तेवढे की दररोज त्यांना तितके मेसेज टाकायचे, तेवढं दिवसभर तेच काम. तर ते जवळपास 3 कोटी लोकांना असे मेसेज टाकत होते. म्हणून एक तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, तंत्रज्ञानाचा किती फायदा होतो. तर हे झालं. तर असं आता हे अंदाज सांगत असताना तुम्हाला सांगतो, आता हे पाऊस येणार आहे 11ला सोलापूर इकडल्या भागात सुरू होणार आहे, पण 13 ते 18 राज्यभर पडणार आहे. तुमच्या संभाजीनगरकडे खूप पडणार आहे आणि ह्या इतर तर पाणी देखील साचणार आहे. म्हणून हे 16-17 तारखेचं हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचं. पण त्याच्यानंतर 25, 26, 27 ऑक्टोबर सप्टेंबरला एकदा पाऊस येणार आहे. 10, 11, 12, 13, 14 ऑक्टोबरला एकदा पाऊस येणार आहे आणि 2 नोव्हेंबरला मात्र तुम्ही सगळेजण स्वेटर घातलेले दिसतील, म्हणून हे थंडीचा देखील अंदाज लक्षात घ्या. हे झाला 4 महिन्याचा अंदाज.
आता आहे 2025. या 2025ला यावर्षी मी खूप पाऊस पडेल म्हणलो होतो, तर सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडला. आणि तुम्हाला सांगतो की सगळेजण तज्ज्ञ म्हणत होते की दुष्काळ पडेल. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुमच्या इकडे कन्नड बऱ्याच ठिकाणी असे ते शिवना ह्या प्रकल्प येतं, बरेच कोरडे होते. पण मी घरी बसल्या बसल्या सांगत होतो, हे शिवना प्रकल्प भरणार आहे, हे भरणार आहे आणि सगळे तळे भरतील, हे मी घरी बसून सांगितलं होतं. तर तुम्हाला सांगतो, इतका अभ्यास आहे. तुम्ही बघा, उन्हाळ्यात जर तुम्हाला हंडा भरून पाणी मागितलं ना, तर कोणी देत नाही. तर मी म्हणजे उन्हाळ्यामध्ये सांगत होतो की हे तळं भरणार आहे, त्याचं पाणी सोडावं लागणार, ते भरवणार, इतका अभ्यास आहे. तर हे आहे 2025. यावर्षी खूप पाऊस पडणार आहे. 2026ला मात्र पाऊस कमी राहणार आहे, मात्र पिकं चांगले येणार आहे. 27-28ला खूप पडणार आहे, 2029ला कमी पडणार आहे. 30-31ला जास्त पडणार आहे, 2032ला कमी पडणार आहे. 33-34ला खूप पडणार आहे, 2035ला कमी पडणार आहे. 36-37 जास्त पडणार आहे, 2038ला कमी पडणार आहे. 39-40 जास्त पडणार आहे, 2041ला कमी पडणार आहे. 42-43 जास्त पडणार आहे, 44ला कमी पडणार आहे. 50पर्यंत सांगतो, पण तुमच्या लक्षातच नाही राहत. म्हणजे इतका अभ्यास आहे की म्हणजे तुम्ही सांगतो, तुम्ही बघा, तुमचा मुलगा जर बाहेर पाठवला आणि त्याच्याजवळ जर मोबाईल नाही दिला, तर मी विचारलं तुमचा मुलगा कुठे गेलाय, तर तुम्ही म्हणतात नुसतं बाहेर गेला, पण ते सांगू शकत नाही. तर म्हणजे कोणत्या वर्षी कसा पाऊस पडणार आहे सगळं वहीमध्ये कॅलेंडरमध्ये लिहून ठेवलेलं आहे. तुम्हाला एक माहिती असून सांगतो की कधी कधी काय होतं की मी घरी नसताना की फोन येतात ना लग्नाच्या तारखेबद्दल मला फोन येतात, घरची मिसेस घरी असते. मग मी काय करत, घरी कॅलेंडरमध्ये असं गोल करून ठेवलेलं आहे, कोणत्या दिवशी पाऊस येणार. मग लगेच तिला म्हणत असं तू सांगून टाकत जाय. आणि तुमच्यासारख्या महिला इथं आता माझ्या महिलाच्या नावानं काय केलेलं आहे, एक स्पेशल ग्रुप केलेला आहे, पंजाब डख परभणी 7 म्हणून केलेलं आहे. त्याच्यामध्ये महिलामध्ये ॲड केलेलं आहे. तर त्या महिला काय करतात, मग तुमचं जर आपलं दळण वाळू घालायचं असलं तर लगेच फोन लावतात. मग मी तिला सांगत असतो की तू सांगायचं, म्हणजे इतक्या म्हणजे सगळ्यांना फायदा होतो. याच्यानंतर नुसत्या या शेतकऱ्यालाच फायदा नाही, वीट भट्टीवाल्याचं कोटी रुपयाचं नुकसान होत होतं. वीट भट्टीवाल्याचं वाटतं, तुम्हाला सांगतो, हे जे फॅन कूलरच्या कंपन्या आहेत ना, तुम्हाला सांगतो की माझ्या घरी उन्हाळ्यामध्ये येतात, मग आम्ही कूलर खरेदी करावं का नाही, याचं प्रोडक्शन करावं का नाही. यावेळेस सुद्धा माझ्याकडे आले ते, मी केदारनाथला जात असताना, तर मला म्हणले यावर्षी आम्हाला कूलरचे हे करायचे जास्त, तर करावं का नाही. मी म्हटलं बिलकुल करून टाका, यावर्षी गरमी खूप येणार आहे, म्हणजे गरमी येणार आहे, पुन्हा नंतर पाऊस येणार आहे. मग तुम्ही काय करा, 10 मेच्या आत तुम्ही तुमचे कूलर विकून टाका आणि 13 नंतर पाऊस येणार होता. म्हणजे सगळ्यांचाच फायदा आहे. म्हणजे सांगायचं झालं शेतकऱ्याचाच नाही, सगळ्याचाच लहानपणामध्ये एक तुम्हाला एक माहिती असून सांगितलं. तर हे सांगत असताना यापुढे म्हणतो, पाऊस कधी कोणाला विचारत जाऊ नका. एक सोपं गणित सांगतो, पूर्व दिशा ना, ही पूर्व दिशा आणि ही पश्चिम दिशा. दिवस मावळत असताना काय करायचं? पश्चिम दिशेला. आता यापुढे लक्षात द्यायचं, हे तुमच्याकडे असे मोबाईल आहेत बघा. पश्चिम दिशेला दिवस मावळत असताना काय होतं? तांबडा आभाळ होतं. आता यापुढं काय होणार आहे? तांबडा आभाळ झालं की त्याचा फोटो काढून ठेवायचा आणि आपल्या मित्राला म्हणायचं 3 दिवसाला पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात यायचं. तुम्हाला बघायचं झालं तर तुम्ही काय करा, 13 तारखेला म्हणजे 13 सप्टेंबरला आणि 12 सप्टेंबरला चांगलं तांबडा आभाळ होईल बघा, संपूर्ण महाराष्ट्रातच होणार आहे की मग तांबडा आभाळ झाला की त्याचा फोटो काढून ठेवा. आणि तुमच्या इथंच झालं की तुम्ही म्हणायचं फोटो काढायचा, म्हणायचं आता 3 दिवसात संभाजीनगरला पाऊस पडणार आहे, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात यायचं. त्याच्यानंतर आपल्या असे घरी लाईट असतात बघा, आपल्या घरच्या लाईटवर ट्यूबवर पावसाळ्यामध्ये किडे आले, पाकोळे आले की आपण म्हणायचं 3 दिवसाला पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात यायचं. दररोज तुम्हाला सांगतो की निसर्गातले प्राणी पक्षी देखील पाऊस सांगतात, झाडच देखील अंदाज देतात. झाड कुठं पाऊस सांगाल का? तुम्हाला सांगतो, रामफळाचं झाड कोणाकडे आहे का? आहे ना? तुम्ही बघा, यावर्षी तुमच्या रामफळाच्या झाडाला रामफळं नव्हते लागले, गेल्या वर्षी नव्हते लागले, आज 2 वर्षी खूप लागले होते, बरोबर आहे ना? रामफळाच्या झाडाला रामफळं नाही लागले, ते रामफळाच्या झाडामध्ये शेतकऱ्यांनो यावर्षी खूप पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज तुम्हाला रामफळाचं झाड देतं. आणि रामफळाला खूप रामफळं लागले की समजायचं दुष्काळ पडणार, असा अंदाज ते रामफळाचं झाड देतं. त्याच्यानंतर आणखीन एक सोपं कारण सांगतो. तुमच्या घरी शेतामध्ये चिंचाचं झाड आहे, चिंचाच्या झाडाला खूप चिंचा लागल्या की चिंचाचं झाडामध्ये शेतकऱ्यांना तुम्ही मालामाल होणार आहे, पीक चांगलं येणार आहे, असा अंदाज ते चिंचाचं झाड देखील देतं आहे. पुन्हा एक सांगतो, एक झाड दुष्काळ पडणार म्हणून सांगतात. झाड कुठं दुष्काळ पडणार म्हणून सांगतंय का? आपण सांगतोय बिब्याचं झाड, बिब्याच्या झाडाला जर खूप फुलं लागले, बिब्याचं झाडामध्ये शेतकऱ्यांना दुष्काळ पडणार आहे असा अंदाज ते बिब्याचं झाड देतात. आणि आणखीन एक सांगतो की एक झाड असं आहे ते तुम्हाला 1 वर्षाचा हवामान अंदाज देतं. झाड कुठं 1 वर्षाचा पाऊस सांगेल का? तुम्ही पण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं देत आहे. त्याचं नाव सांगतो गावरान आंबा. आपल्या शेतकऱ्याला 1 वर्षाचा पाऊस सांगतो. कसा सांगतो तुम्ही बघा, ज्या वर्षी तुमचा गावरान आंबा, बरं का, दुसरं सरकारी नाही, गावरान आंबा पिकला आणि त्या गावरान आंब्याचा घरी तुम्ही आंबे आणून रस केला आणि त्या गावरान आंब्याचं कैऱ्याचं लोणचं तयार केलं की समजायचं दुष्काळ पडतो. तुम्ही बघा 2017पर्यंत तुम्ही बघा तुमच्या ह्या संभाजीनगर कन्नड भागामध्ये सगळ्या लोकांना इतक्या गावरान आंब्याचा रस खाल्ला, 2017-18पर्यंत तुम्हाला दुष्काळाला सामना करावा लागला. पण 18च्या नंतर आठवा, तुमच्या भागातल्या गावरान आंब्याच्या झाडाला 18च्या नंतर आता फुलोराच लागला नाही. फुलोरा नाही म्हणजे आंबे नाही लागले, आंबे नाही म्हणून गावरान आंब्याचा रस नाही खाल्ला म्हणून पाऊस जास्त पडला. मग तुम्हाला अंदाज कोणी दिला? त्या गावरान आंब्यानं. म्हणजे आंबा टिकला पिकला गावरान आंबा हे समजायचं दुष्काळ पडतो असा अंदाज ते देतो. त्याच्यानंतर परत सांगतो, कधी कधी काय होतं, असं उभं वारं सुटतं आणि जूनमध्ये उभं वारं सुटलं की काय होतं, तुम्हाला कोणता तज्ज्ञ पाऊस सांगत नाही. मग अशा वेळेस पाऊस कोणाला विचारायचा? यापुढं माझं म्हणणं आहे, कोणाला विचारायचं नाही. एक सोपं गणित सांगतो. उभं वारं सुटलं, हे जे झाडं असतात ना, या झाडावर चिमण्या बसलेल्या असतात. त्या चिमण्या काय करतात, ज्या ज्या ठिकाणी माती आहे, मातीमध्ये आंघोळ करतात, लोळतात. चिमण्यांना जर मातीनं आंघोळ करताना पाहिले की 4 दिवसाला पाऊस येतो, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात यायचं. परत एक सांगतो, पाऊस काय करायचं, आता तुम्ही ज्या गावात राहतात, तुमच्या गावामध्ये कोणी गावात कोणी राहणार, तुम्ही कोणी आहे का? तुम्ही ज्या गावात राहता तुमच्या गावामध्ये आता दीपावलीच्या अगोदर मंदिर आहे बघा, त्या मंदिरामध्ये तिथं काकड्याचं भजन चालू आहे बघा. आणि काकड्याच्या भजनाला असं लाऊडस्पीकर तुमच्या गावातले भजनकरी लावतात. तुमच्या गावच्या काकड्याच्या लाऊडस्पीकरच्या पहाटे 4च्या अभंगाचा आवाज बाजूच्या गावच्या लोकांना गेला सकाळी सकाळी की त्यांनी म्हणायचं 3 दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात यायचं. आणखीन परत सांगतो, योगाकडे तुमच्याकडे डोंगर आहेत म्हणून सांगतो. तुम्ही काय करतात, घरून दररोज डोंगर बघता, गच्चीहून डोंगर बघता, टेरेसहून डोंगर बघता, घरून दररोज तुम्ही डोंगर बघतात, पण ते डोंगर तुम्हाला दररोज दूर दिसतात. पण त्या डोंगरावर एखादं मंदिर असलं तर ते तुम्हाला एरवी कधीच दिसत नाही. आणि योगायोगानं 24 तासात पाऊस येणार असला आणि तुम्ही घरून ते डोंगर बघितला आणि ते जर मंदिर तुम्हाला डोळ्यानं दिसू लागलं की आपण म्हणायचं 3 दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे एक पाऊस यायचं कारण लक्षात यायचं. आणखीन एक सोपं कारण सांगतो की इथं डॉक्टर आहेत का कोणी? नाही. ज्या माणसाला दम आहे बघा, दमे असणाऱ्या माणसाला काय होतं, पावसाळ्यामध्ये आभाळ आलं तर दम्याच्या लोकांना त्रास होतो. मग आपले घरचे काय करतात, त्या दम्याच्या पेशंटला डॉक्टरकडे घेऊन जातात. मग डॉक्टर काय करतात, त्या दम्याच्या पेशंटला तपासलं आणि गोळ्या दिल्या की आपण म्हणायचं पेंडवालचा पाऊस पडणार. डॉक्टरनं त्या दम्याच्या पेशंटला तपासलं आणि तिथंच सलाईन लावून ठेवलं, तुमच्या वड्याला गुडघे इतकं पाणी येणार. आणि डॉक्टरनं त्या पेशंटला तपासलं आणि तिथंच ॲडमिट केलं 4 दिवस की तुमच्या पुलावूनच पाणी जाणार. सगळ्यात सोपं. म्हणजे आपला शेजारी दम्याच्या पेशंटला ॲडमिट केलं की आपण म्हणायचं 3 दिवसात खूप पाऊस पडणार आहे, असा अंदाज तुम्हाला वाटलं. तुम्हाला तुमचे जर डॉक्टर एखादे दम्याचे स्पेशलिस्ट असेल तर विचारा की पाऊस येणार असला की किती पेशंट वाढतात त्यांचे, म्हणजे सगळ्यात सोपं. त्याच्यानंतर आपल्या घरचा लाकडी दरवाजा खिडकी आहे पाऊस सांगतात. हे कुठं खिडक्या दरवाजे पाऊस सांगतात का? पण सांगतात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या घरचे दरवाजे लागणं गेले ते दरवाजे म्हणतात शेतकऱ्यांना 10 दिवसाचा सततधार पाऊस पडणार आहे, असा अंदाज ते दरवाजे देतो. त्याच्यानंतर एक सोपं कारण सांगतो, 11 जूनला दुपारी 12 वाजता आकाशात वरती बघायचं, सूर्याला जर खळं दिसलं ना, निसर्गामध्ये शेतकऱ्यांना दुष्काळाचा संकट आहे असा अंदाज तुम्हाला 11 जूनला दुपारी 12 वाजता निसर्ग देतो. पाऊस येण्याचे कारण आता तुम्हाला विजेबद्दल सांगतो. वीज म्हणजे कोणती? ही वीज नाही, आकाशातील वीज. बरेच जण काय म्हणतात, पायव माणसं वीज पडते. माझी तुम्हाला विनंती आहे, महिला बिलकुल म्हणतात पायव माणसं वीज पडते, पण यापुढे एक लक्षात घ्या, पायव माणसं वीज कधीच पडत नाही. पण तुम्ही काय करता, त्या पायव माणसाला तांब्याचं कडं हातात घालतात. यापुढे तांब्याचं कडं कोणी हातात घालत जाऊ नका. तांब्याचं कडं तुम्ही हातात घातलं, बाहेर विजा कडकडायला लागल्या आणि तुम्ही बाहेर गेला तर बिलकुल तुमच्या अंगावर वीज पडते. म्हणून विजा कडकडत असताना हातामध्ये तांब्याचं कडं घालायचं नाही. आता या विजेबद्दल सविस्तर माहिती सांगतो. आता तुम्ही ज्या गावामध्ये बघा, तुम्ही तुमच्या गावामध्ये इतक्या विजा कडकडतात, तुमच्या गावात कडकडतात, सगळ्या गोष्टी होतात, पण विजा तुमच्या गावात पडत नाहीत आणि गावाच्या बाहेर 2 किलोमीटरने विजा पडतात. मग तुमच्या गावातल्या विजा कोण वाचितं? तर तुमच्या गावातल्या विजा वाचणारं कोण आहे माहिती आहे का? तुमच्या गावातल्या विजा वाचणारं तुमच्या गावातलं ते मंदिरावरचं कळस आहे बघा. वाटल्यास वहीमध्ये लिहून ठेवा. भविष्यात जर तुमच्या गावात वीज पडली ना, तुमच्या गावात त्या मंदिराच्या कळसा पडन, कळस तुटून जाईल, पण तुमच्या बाजूच्या घराच्या शेजाऱ्याच्या घरावर कोणाच्या पडणार नाही. कशामुळं? ते जे कळस आहे हे कासा धातूचं आहे, म्हणून कासा धातू काय करतं, वीज ओढून घेतं, तिथं संपून टाकतं. तुम्ही आजींना विचारा, पूर्वी आपल्या घरी काशाच्या वाट्या होत्या, काशाच्या प्लेट होत्या. आपले पूर्वज काय करायचे, 1980-85ला अवकाळी पाऊस सुरू झाला की रात्री ती वाटी घ्यायची, अंगणात नेऊन टाकायची. रात्रात ती वीज पडायची बिन लक्षात बी येत नव्हती, जमिनीमध्ये संपून जायची. पण ज्यांच्या घरं ती वाटी नसायची, मग ते काय करायचे, लोखंडी पहार घ्यायचे, अंगणात नेऊन टाकायचे. योगायोगाने वीज पडली तरी ती लक्षात येत नव्हती. पण योगायोगाने काय झालं, महाराष्ट्रामध्ये इतके मंदिर झालेत मोठे मोठे उंच. तुम्ही बघा, भविष्यात तुम्हाला पेपरला बातमी येते. आता हे जे पाऊस येणार आहे ना उद्याचा, 13 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर, तुम्हाला एखाद्या तरी पेपरला बातमी येईल की यूट्यूबला तरी दिसेल या मंदिरात वीज पडली आणि की त्याला कळस तुटला, अशा घटना भविष्यात घडणार आहे. आता या विजेबद्दल शॉर्टकटमध्ये सांगतो. आकाशातील वीज ही एक नैसर्गिक आपत्ती. या पृथ्वीचा पृष्ठभाग ऋणभारित असतो, वातावरण धनभारित असते आणि या वातावरणामधून सतत इलेक्ट्रॉन असतात. विजा नाही पडल्यानं पृथ्वी आणि वातावरणातील विद्युत संपतो, 5च मिनिटात संपुष्टात येईल. म्हणून विजा पडणं चांगलं आहे, पण विजा पडणं वाईट आहे. अगोदर चांगलं कसं आहे, विजा पडणं चांगलं कसं सांगतो की ज्यांच्याकडं समजा ऊस आहे, उन्हाळ्यामध्ये मेमध्ये जिथं पाऊस पडला, विजेच्या कडकडात ज्यांच्या ऊसाला पाऊस पडला त्यांच्या ऊसाला येणार उतारा येणार. कशामुळं? त्या विजेच्या पावसामध्ये नायट्रेट ऑक्साईडचं प्रमाण असतं, म्हणून विजेचा पाऊस चांगला. विजेचा पाऊस वाईट कशामुळे? या विजा आपल्या शेतकऱ्याच्या मुलाच्या अंगावर पडतात, बैलावर पडतात, जनावर पडतात, म्हणून विजेचा पाऊस वाईट आहे. या विजा पडू नये म्हणून काय काळजी घेता? माझी सगळ्याला विनंती, विजा कडकडत असताना आंब्याच्या झाडाखाली, लिंबाच्या झाडाखाली थांबत जाऊ नका. झाडावर 16% विजा पडतात. झाडावर कशामुळे वीज पडते? कारण की झाडाची मुळी जमिनीमध्ये पाण्यापर्यंत गेलेली असते आणि वीज काय करते, पाण्याला शोधते, आर्थिंगला शोधते. म्हणून विजा कडकडत असताना झाडाखाली थांबायचं नाही. विजा कडकडत असताना उंच नारळाच्या झाडाखाली उभं राहू नका, नारळाच्या झाडावर देखील वीज पडते. विजा कडकडत असताना गावातल्या पाण्याच्या टाकीखाली थांबू नका, पाण्याच्या टाकीवर देखील वीज पडते. मग पाण्याच्या टाकीवर कशामुळे पडते? कारण की तिथं पाणी असताना वीज काय करते, पाण्याला शोधत राहते, म्हणून हे लक्षात यायचं. विजा कडकडत असताना तुमच्या घराच्या बाजूला मोबाईल टावर असेल, त्याला हात लावून उभं राहू नका. मोबाईल टावरवर देखील वीज पडते, पण तिथं विद्युत कंडक्टर असल्यामुळे ती वीज जमिनीमध्ये संपून जाते. नुसता आवाज आलेला तुम्हाला लक्षात येतं. विजा कडकडत असताना लोखंडी घराच्या बाजूला विद्युत पोल असेल, त्याच्या बाजूला हात लावून उभं राहू नका. विद्युत पोलवर वीज पडते. मग वीज ती तुमची कशी लक्षात येते की वीज एकदम जोरात वाजते आणि तुमच्या घरची लाईट एकदम ट्रिप होते, म्हणून हे लक्षात येतं. विजा कडकडत असताना सगळ्यात सोपं आपला जो मित्र आहे, आपला जो कामगार आहे, त्यांना म्हणायचं सरळ घरी जा आणि स्वतःचा जीव वाचवा. आणि तुम्हाला सांगतो, विजा कडकडत असताना आपल्या घरच्या उंच टेरेसवर गच्चीवर जाऊन उभा राहत जाऊ नका. उंच ठिकाणी वीज काय होते, थोडी आकर्षल्या जाते, म्हणून हे लक्षात घ्यायचं. विजा कडकडत असताना स्विमिंग टँकमध्ये पोहत जाऊ नका. काय होतं, तळ्यामध्ये जवळपास 28% विजा पडतात. तळ्यामध्ये कशामुळे पडतात? तिथं पाणी असताना वीज काय करते, सगळ्यात महत्त्वाचं पाण्याला शोधते, म्हणून स्विमिंग टँक किंवा तळ्यामध्ये पोहत जाऊ नका. सगळ्यात सोपं, विजा कडकडायला लागले की आपलं घर जवळ करायचं आणि स्वतःचा जीव वाचायचा. हे झालं विजेबद्दल. तर या ठिकाणी सांगण्यासारखं खूप आहे, पण परत सरला म्हण की परत एखादा मोठा कार्यक्रम असला तर तिथं सगळ्या गोष्टी सांगितल्या जातील. तर या ठिकाणी परत या ठिकाणी मला बोलिलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल परत सर्वांना, सर्व टीमला, तुमच्या सर्व शिक्षकांना मी धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.